आभाळाची नित नवलाई मातीमध्ये उगवून येते. जगण्यामधले नाते अवखळ श्वासासंगे तरंग होते. अंगणातली ऊन सावली पसरत जाते आयुष्यावर नव्या कोवळ्या पानांसाठी झाडामध्ये हिरवी थरथरे दारावरती दिवस उभा अंधाराचा उपसून काळ सावरताना कधी ढळताना पदरामध्ये आलं आभाळ, पदरामध्ये आलं आभाळ.
काय रेखा, काय चाललंय काय?
नाना काही नाही.
हम्म,
नाना, एक छोटीशी रिक्वेस्ट आहे.
सांग की.
ह्या दोन पुस्तकांना कवर घालून द्याल?
काम हो जाएगा. <laughs> हम्म, आता मला सुद्धा तुला thank you म्हणायला हवं.
Thank you नाना. का?
अगं तू काहीतरी काम दिलंस ना मला.
काय हो नाना, असं काय म्हणताय तुम्ही? का नुसतं रिकामे असता? सगळ्या घराचा विचार करता, याहून दुसरं काम आहे का?
खरं सांगू रेखा,
सांगा ना.
मी आत्ता आपल्या घराचा विचार करतच नव्हतो. मी फक्त आपल्या सीमाचा विचार करत होतो.
सीमाचा का?
रेखा, आपल्या या घरात सीमा अशी एकच आहे की जी कायम वेगळा सूर लावते.
नाना, अहो मग त्यात काय काळजी करण्यासारखं?
बेटा, एक सूर जरी वेगळा लागला ना तर सगळी हार्मनीच बदलते आणि घरातलं वातावरण सुद्धा. जाऊ दे, फक्त कव्हर घालणं आपलं काम. सगळं कव्हर केलं की झालं.
नाना, तुम्ही नका काळजी करू.
नाही करणार. पण रेखा, सीमाकडे तुम्ही दोघींनी लक्ष द्यायला हवं, तिच्याशी जास्तीत जास्त बोलायला हवं, तिला बोलतं करायला हवं.
अहो नाना, असं काय झालंय?
काही झालं नाही पण होऊ शकतं.
नाना.
कसं काय मॅनेज करणार आहे मी, मला काहीच कळत नाही. हे लाल्या, काय चाललंय का तुझं?
काय नाही रे, तू सांग ना, तू सांग.
सांग ना, काय सांग. सांगून झालं माझं सगळं. तू काही रिॲक्ट होत नाहीयेस ना म्हणून विचारतो तुला.
आता मी काय रिॲक्ट होणार?
वा, हे पण मीच सांगू तुला.
बरं, परत एकदा सांग.
आता तरी लक्ष देऊन ऐकणार आहेस का?
हो बाबा,
काय ना रे, मला जाम टेन्शन आलं यार.
ते तुझ्या चेहऱ्यावरून दिसतंच आहे. मग टेन्शन आलंय कसलं? शिंदेवाडीचा काय प्रॉब्लेम नाही ना?
त्याचाच तर प्रॉब्लेम आहे.
एवढे पैसे देऊन सुद्धा?
अमाऊंट कुठे सांगितली त्यांनी?
अरे मग ते तीस हजार दिले त्यात.
अरे हळू बोल ना, घरी सांगितलं नाहीये मी अजून.
पण हे सगळं व्यवहाराचं तू एकटाच करणार आहेस का? थोडं बाबांच्या पण कानावर घाल.
बाबांना सांगणारच आहे रे मी. पण काय ना, बाबांचा सुद्धा प्रॉब्लेम आहे रे. त्यांच्या गोडाऊनची मुदत संपत आली, त्याला ते तरी काय करणार?
अरे म्हणूनच तर तू स्वतः विषय काढ.
काढणार आहे, पण लाल्या मी त्यांना प्रॉमिस केलं होतं रे आयुष्यात पहिल्यांदा.
हे बघ, याच्यामध्ये मान अपमानाचा प्रश्न येतच नाहीये. प्रश्न हा आहे की बाबांना तुझ्याबद्दल खात्री वाटायला हवी.
हो ना.
म्हणूनच तर तू तुझा प्लान सांगून टाक. या बाबतीत तू सीमाला गुरु मान.
सीमाला?
हो, परवा भेटली होती मला.
कुठे?
ते महत्वाचं नाही आहे रे. ती ज्या पद्धतीने स्वतःची मतं मांडत होती ना,
तू काय इम्प्रेस वगैरे झालायस की काय?
खरं सांगायचं तर हो.
रागाच्या भरात फिलॉसॉफी झाडते आणि एरवी स्वतःची अक्कल लॉकरमध्ये ठेवून फिरत असते.
खरं पण कुठे घरात दिसत नाही आहे ती.
नाही करतच आहे, बोलवल्याशिवाय येणार नाही का? तुला चहा वगैरे हवाय?
नाही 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 रे,
मग झालं काय?
नाही नाही काय नाही. चल आपण जाऊन येऊ.
कुठे?
तुला वेळ असेल तर आपण शिंदेवाडीत जाऊन येऊ.
आत्ता?
हो, मग काय झालं? अरे तिथला कमिटीतला एक जरी माणूस भेटला ना तरी आपलं काम होईल. ह्या Serial च्या क्षेत्रामध्ये राहून मी एक मात्र शिकलो, शो मस्ट गो ऑन. काम पुढे चालत राहिलं पाहिजे. म्हणजे कसं आहे, एक रस्ता बंद झाला तर दुसरा, दुसरा बंद झाला तर तिसरा, दाही रस्त्याने प्रयत्न करत राहायचे.
पण डाही रस्ते बंद असले तर?
मग अकरावा रस्ता शोधायचा.
बरोबर आहे यार. बरं ठीक आहे, चल पटकन जाऊन येऊया. आता आईला काय सांगणार?
सांग ना, अकरावा रस्ता शोधायला चाललो.
काय?
अरे नेहमीच सांग ना, इकडेच जाऊन येतो. चल चल चल, टेन्शन नको घेऊ.
पदरामध्ये आलं आभाळ.
हे कपडे आमच्या रूममध्ये पडले होते, तिकडे काय करत होते? मी तुझ्याशी बोलतेय.
सीमा, अगं बोलत का नाहीयेस?
बोलून काही उपयोग नाही म्हणून.
हे काय उत्तर झालं?
का पटलं नाही?
जाऊ दे ग रेखा.
वाद घालू नकोस, वाद घालायला बरेच विषय आहेत.
मग बोल ना.
बोलणारच आहे, पण आत्ता नाही. आत्ता जेवायची वेळ झाली आहे आणि त्याहीपेक्षा हे यायची वेळ झाली आहे. उगाच त्यांच्यासमोर ही वादावादी नको.
पण आई, असं झालंय काय?
तिलाच विचार.
अच्छा, म्हणजे वाद घालायला तयार आहेस तर.
हे बघ, वाद न घालता सांग.
वाद घालायचा नाही म्हणून तर मी पैसे परत केले.
कसले पैसे?
मी आईकडे सत्तर ऐंशी रुपये मागितले होते, तिने मला पन्नासच रुपये दिले.
बरं मग? मग
मग काय, हा मी माझा अपमान समजते.
अपमान? अपमान कसला ग? आईने पन्नास रुपये दिले कारण तिला ते योग्य वाटले असतील.
तसं नाही ग रेखा, माझ्याकडे पन्नासच रुपये होते, सुटे नव्हते, म्हणून मग पन्नासचीच नोट ठेवली.
सुट्टे पैसे नव्हते तर शंभरची नोट द्यायची. हवं तर सांगायचं तीस रुपये परत आणून दे म्हणून.
अगं सीमा, हा काय वादाचा विषय झाला आणि तो पण आपल्या आई बरोबर.
मी वाद घालत नाहीये, तू विचारलंस म्हणून सांगते.
तू बरोबर वागते असं तुला वाटतं का?
हे जर माझं मलाच ठरवायचं असेल ना तर हो, मी बरोबर वागते.
जाऊ दे ग रेखा, आता वाद घालू नकोस, हे एवढ्यात येतील.
आई, बाबांना यातलं काही सांगू नकोस.
रेखा, सांगून काही उपयोग होणार आहे का? काही परिणाम झाला असता तर ठीक आहे. उगाच त्यांच्या डोक्याला त्रास आणि ह्या बाईसाहेब मजेत.
हसायला काय झालंय ग?
नाही, बाईसाहेब म्हणाले ना म्हणून हसू आलं.
कौतुकाने नाही म्हणाली ती.
तेवढं कळतंय मला,
सीमा, तू समजून घेत नाहीस ना, हाच तुझा प्रॉब्लेम आहे. अगं प्रत्येक गोष्टीचा असा अर्थ का लावून घेतेस? अगं जिथे आई बाबांनी तुला टूरसाठी पंधरा हजार रुपये द्यायला तयार झाले, तिथे शंभर रुपयासाठी आई?
हेच तर मला पटत नाहीये.
काय पटत नाहीये?
बाबांनी मला टूरसाठी पंधरा हजार रुपये दिले, त्याचा तुम्ही किती इश्यू करताय? मुलीला टूरला जाण्याची हौस आहे, तिची इच्छा आहे म्हणून पाठवताय, असा साधा व्यवहार असायला हवा. पण तुमच्या सगळ्यांच्या नजरेतनं मला असं जाणवतंय की बाबांनी मला पंधरा हजार रुपये देऊन खूप मोठी गोष्ट केली.
आणि ती तुला मोठी गोष्ट वाटत नाहीये. सीमा, बाबांना बिझनेसमध्ये खूप प्रॉब्लेम आलेत. नवीन माल ठेवायसाठी गोडाऊन नाहीये, अजून बाकीचं सामान आहे आणि नवीन जर गोडाऊन घ्यायचं म्हटलं तर टेरिफिक खर्च आहे.
त्यात मी काय करू शकते?
अगं कमीत कमी घरातलं वातावरण तरी सांभाळू शकतेस.
ते माझ्या एकटीवर अवलंबून आहे.
हो, कारण तू एकटी वेगळं वागतेस.
ते तुमच्या दृष्टीने.
जाऊ दे ग रेखा, यातून काहीही निष्पन्न होणार नाही. आणि हे बघा, तुम्हा दोघींना बजावून ठेवते मी. आत्ता हे आले ना की त्यांच्या समोर हे वाद नको आहेत.
सीमा.
विजू, ए वि... विजू, काय पाहतोस रे?
काही नाही नाना.
आ, चहा करायला सांगू का सुनबाईला?
नाही नको नाना,
का रे,
आता जेवायची वेळ झाली ना.
नीट जेवणार तरी आहेस ना?
हो, खूप जेवणार आहे, खूप भूक लागली आहे.
ठीक आहे.
नाना थांबा ना, बसा ना थोडा वेळ.
अरे बसून काय करू?
असं काय म्हणता नाना, बसा ना.
जे बोलायचंय ते तू बोलणार नाहीस.
म्हणजे
म्हणजे तू आता थकलेला किंवा भुकेला दिसत नाहीयेस, पण तुला विचारलं तर तू तेच कारण देणार आहेस.
नाना, आजवर तुम्ही कधी स्वतःचा फारसा विचार न करता किंवा भविष्यात आपलं काय होईल याची फारशी फिकीर न करता वेळोवेळी माझ्या पाठीशी उभे राहिलात, मला धीर दिलात.
म्हणून तू मला सगळं सांगावंस असा माझा आग्रह नाहीये.
पण विचारायचा तुमचा अधिकार आहे.
नाही, अधिकार म्हणून मी विचारत नाहीये, काळजी वाटते म्हणून विचारतो. बोल ना पोर, नक्की काय झालंय?
नाना,
बोल ना.
सारंग आजूबाजूला नाहीये ना?
अरे असला तर काय बिघडलं, बोल ना.
नाही नाही, आपलं बोलणं त्याच्या कानावर जायला नको, त्याला दुःख होईल.
अरे पण तुला नक्की कशाचं टेन्शन आलंय ते तरी मला आधी सांग. त्या गोडाऊन बाबत काही?
होय नाना, गोडाऊनच्या बद्दलच. उद्या रात्रीच्या कुठल्याही परिस्थितीमध्ये गोडाऊन खाली करायला हवं आहे. आणि डिलिव्हरीचा माल जरी आपण पोचवला तरी रॉ मटेरियल आणि इतर सामान असं धरलं तर अकरा बारा तरी टेम्पो सहज भरतील.
विजय, तू सारंगशी बोलून तरी बघ.
नाना, त्या अर्थी तो मला काही सांगायला आला नाही, त्या अर्थी त्यांनी केलेले प्रयत्न फसले.
अरे पण तो कुठले प्रयत्न करतो हे त्यांनी आपल्याला सांगितलेलंच नाही.
तुम्हालाही नाही सांगितलं?
अरे तुझाच मुलगा या अशा विषयावर एक तर विचारल्याशिवाय बोलणार नाही, आणि विचारल्यावर बोलला तरी खूप.
नाना, आज रात्री जेवण झाल्यानंतर मी त्याला विचारतो.
हे ठीक आहे. बरं, तू आता आराम करतोयस की माझ्याबरोबर येतोयस?
तुम्ही पुढं व्हा, आम्ही आलोच.
अ, विजू, सहज सुचलं म्हणून विचारतो.
विचारा ना नाना.
नाही, मी तुझी काही मदत करू शकतो का? सांग ना, मला जमेल तेवढी सगळी मदत मी करेन.
नाना, मला खात्री आहे तुम्ही कराल तसं. तुम्ही माझ्या डोक्यावर हात ठेवा आणि मला आशीर्वाद द्या. मला त्याची खूप गरज आहे.
पदरामध्ये आलं आभाळ.
हां हॅलो बाबा, सारंग नाही आहे हो घरी. अ, तुम्ही त्याला मोबाईलवर ट्राय करा ना.
अगं त्याचा फोन बंद आहे म्हणून तर काळजी वाटते ग.
अ, हां बाबा, अ, मी एक काम करते, मी त्याला फोन करते आणि तसं तुम्हाला कळवते, ठीक आहे? अच्छा आई, तू पण ना ग्रेट आहेस. आपण इथे सगळे काळजी करतोय त्याची, तिथे बाबांच्या डोक्याला का भुंका लावायचा?
खरं तर आपण त्यांना इथंच बोलावून घ्यायला हवं.
आई, असं काही झालेलं नाही. काय झालं ते मी सांगतो.
तुला माहिती आहे?
नाही नाही माहिती आहे म्हणजे माझा एक आपला अंदाज.
कसला अंदाज?
बाबांच्या गोडाऊनचा प्रॉब्लेम झालाय ना, मग तोच प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी रंगा गेलाय.
हो, विजयला सुद्धा तो असंच म्हणाला होता, पण तो नक्की काय करणार होता?
शिंदेवाडीत त्याच्या नावावर काही खोल्या आहेत ना, त्या खोल्या आणि त्याच्या बाजूच्या खोल्या, या सगळ्या खोल्या तो भाड्याने घेणार होता आणि तिथे गोडाऊन करणार होता. म्हणजे सगळा माल तिकडे राहील आणि उरलेला बाकीचा माल या बंगल्याच्या मागे एखादी शेड बांधून तिकडे राहील.
आभाळाची नित नवला
आई, तू रडू नकोस.
हो, पोरगा बापाच्या प्रॉब्लेमसाठी धडपडतोय
मातीमध्ये उगवून येते
आणि आपण इथे बसून त्याच्याविषयी नाही नाही ते विचार करतोय.
पदरामध्ये
नाना खरंच खूप गुणी आहे हो माझा मुलगा,
आलं आभाळ.
खूप गुणी आहे.
अगं सुनबाई, पण सकाळपासून तो आहे कुठे?
मी शिंदेवाडीत जाऊन येतो.
अरे शिंदेवाडीत मी आणि प्रज्ञा गेलो होतो, तो तिथे नाहीये आणि सकाळपासून तो तिथे फिरकला सुद्धा नाही.
बापरे, दातार काकांनी सारंगला पौर्णिमा अमावास्येला सांभाळायला सांगितलं होतं. अमावास्या पौर्णिमेला त्याला सांभाळायला हवं आणि आणि आज तर अमावास्या आहे.